भल्या भल्या संकटांना ज्यांच्या पुढे थरकाप आहे, तिथं उभा माझा बाप. भल्या भल्या संकटांना ज्यांच्या पुढे थरकाप आहे, तिथं उभा माझा बाप आहे. मी जन्म घेतला तेव्हा रडलो असेन आईच्या आकारातून. आपण आ करतो ना, सो आकार. मी जन्म घेतल्यानंतर रडलो असेन आईच्या आकारातून, जग ठेंगणं वाटत असेल त्यांना माझ्या बाबा या पुकारातून. अपार तडजोडीतून माझा पहिला बर्थडे साजरा झाला असेल. आपल्या सगळ्यांना खूप छान माहिती असेल, आपण त्या जनरेशनचे आहोत जेव्हा एक पडदा, आपला डब्बा, त्याच्यावरती ठेवलेला केक, कितीही 5 स्टारमध्ये बर्थडे सेलिब्रेट केला त्याची सर नाही. सो अपार तडजोडीतून माझा पहिला बर्थडे साजरा झाला असेल. फोटो सगळे पुसट असतील, पण एक वेगळीच चमक तुम्हाला त्याच्यात दिसेल. रडत रडत पहिल्या दिवशी शाळेत पहिलं पाऊल टाकलं होतं मी. रडत रडत पहिल्या दिवशी शाळेत पहिलं पाऊल टाकलं होतं मी. ढुंगणावर पडलेल्या त्यांच्या फटक्यामुळे आज ग्रॅज्युएट झालो मी. त्यांच्या बनियनला पडलेल्या भोकांची किंमत अमाप आहे, कारण भल्या भल्या संकटांना ज्याच्या पुढे थरकाप आहे, तिथं उभा माझा बाप आहे. आता काही ओळी या आपल्या माजुरड्या पिढीसाठी. खूप माज असतो ना, असं फिनोलेक्सने किंवा मोटर लावून पाणी भरलं की असं पॅकेज घेतं ना, 12.2, 7.0, 6.0. तर पण उंजळीने ज्यांनी गळा भरला ना, त्यांच्या पुढे नव्हतं काहीच. सो त्यांच्यासाठी आज जबाबदारीचं ओझं वाहताना कळतंय, आपलं शौक पूर्ण करणं कठीण आहे. आज जबाबदारीचं ओझं वाहताना कळतंय, आपलं शौक पूर्ण कठीण आहे. साला रोजची तीच जॉबची मारामार, रोजचं तेच रुटीन आहे. त्यांच्या काळात मजा मस्ती आणि गाड्यांची हौस त्यांनी सुद्धा मनात बाळगली असणार. त्यांच्या काळात मजा मस्ती गाड्यांची हौस त्यांनी सुद्धा मनात बाळगली असणार. इच्छा मारली असेल मनाची, कारण प्रश्न समोर असेल, आपलं बजेट कसं बसणार. जरा कुठे धावपळ केली आपण की आपण म्हणतो बदन का कोना कोना रोता है. हा, सकाळ ते संध्याकाळ आपण सगळे धावत असतो. सो जरा कुठे धावपळ केली आपण तर आपण म्हणतो बदन का कोना कोना रोता है. आयुष्याची भली दुखणी सर केले त्यांनी, उत्तर एकच मिळतं, बाप बाप होत आहे. छातीचा कोट करतो आपण, पाठीवर सदा त्यांची थाप आहे. छातीचा कोट करतो आपण, पाठीवर सदा त्यांची थाप आहे. कारण भल्या भल्या संकटांना ज्याच्या पुढे थरकाप आहे, तिथं उभा माझा बाप आहे.
आता हे आपल्या पिढीला सांगितल्यानंतर आपण सगळ्यांनी आपल्या वडिलांना किंवा त्या जनरेशनला काहीतरी सांगणं आवश्यक आहे. सो इतकं सगळं सोसल्यानंतर प्रत्येक मुलांनी, आपल्या प्रत्येक मुलांनी आपल्या आईबापाला काय सांगितलं पाहिजे, तर हे आयुष्याची सेकंड इनिंग खेळताना आता गोळ्या औषधं हातात. आयुष्याची सेकंड इनिंग खेळताना आता गोळ्या औषधं हातात, थोडीशी चिडचिड वाढते कधी कधी त्यांची, जर मीठ पडलं जास्त भातात. आता आपलं काय, आपण पिकलं पान बाबा, अशी भावना मनातून प्लीज काढून टाका. आता आपलं काय, आपण पिकलं पान बाबा, अशी भावना प्लीज मनातून काढून टाका. जगा ना आयुष्य मनमुराद, नवीन जमाना मारतोय तुम्हाला हाका. मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलंय. या कवितेची सगळ्यात आवडती लाईन तुम्हाला खूप आवडेल. मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलंय. एन्जॉय करा ना प्रत्येक क्षण आयुष्याचा, कारण जगायचं राहून गेलंय. मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलंय. एन्जॉय करा ना प्रत्येक क्षण आयुष्याचा, कारण जगायचं राहून गेलंय. अभिमान वाटतो मला, माझ्यात त्यांची छाप आहे. अभिमान वाटतो मला, माझ्यात त्यांची छाप आहे, कारण भल्या भल्या संकटांना ज्यांच्या पुढे थरकाप आहे, तिथं उभा माझा बाप.